नमस्कार मैत्रिणींनो, आत्ता आपण करतोय प्रवासी पराठे. खुसखुशीत होतात फार आणि छान असे खूप दिवस टिकतात, एक चार पाच दिवस तरी आरामात टिकतात प्रवासामध्ये आपण नेले तरी, आणि छान खुसखुशीत राहतात. पाहू शकता. आता त्यासाठी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपण त्यामध्ये ईस्ट टाकून घेतलं, अर्धा चमचा मीठ टाकलं होतं आधी, त्यानंतर एक चमचा बेकिंग पावडर, नंतर आपण साखर आणि दूध देखील वापरणार आहोत. तूप टाकतोय आत्ता आपण. असं केल्याने आपल्या पराठ्याला छान टेक्स्चर येतं आणि तो छान टिकाऊ होतो. आता हे छान असं सर्व पिठाला लागेल असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे सर्व साहित्य, आणि त्यानंतरच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. मोदकासारखी पारी करून आपण जर पीठ ते ला पीठ लावून वगैरे लाटून घेतलं आहे तर पराठे आपले छान टम्म फुगतात. ती मी सर्वात शेवटी ट्रिक दाखवलेली आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ प्लीज वॉच करा. आधी साधे पराठे दाखवलेत आणि त्यानंतर मोदकाची पारी करून. साधे पराठे देखील फुगतात छान, पण मोदकाची पारी करून जर केले तर ते आणखीन छान असे गुबगुबीत होतात. साखर आणि दूध टाकले आपण. थोडं मळून घेतल्यानंतर साखरेमुळे रंग छान येतो आपल्या पराठ्यांना आणि दुधामुळे सॉफ्टनेस येतो. दूध अगदी एक मोठा चमचा टाकले. छान मळून घ्यायचं आहे आता. थोडं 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 पाणी टाकत जोर देऊन अगदी छान आपल्याला मळून घ्यायचं हे पीठ. पाहू शकता घट्ट गोळा तयार आहे. आता पुन्हा यात थोडं पाणी थोडं तेल असं टाकून आपल्याला छान हवं तसं मळून घ्यायचं आहे आपल्याला, जोर देऊन. अगदी दोनच मिनटं, फार मळत नाही बसायचं, पण दोन मिनटं जे मळवते छान जोर लावून मळून घ्यायचं, म्हणजे पीठ आपलं छान तयार होतं. असं मऊ आणि कलर म्हणजे त्याचा टेक्स्चर बदलतं लगेच, असा गोळा तयार होतो. तेल सगळं जे बाजूला पण लागलेलं आहे ते देखील यामध्ये घ्यायचं, तेल पाणी, आणि मळून घेतोय आपण पुन्हा एकदा.
आता झाकण लावून आपण ठेवून द्यायचं. तेल लावलं होतं त्याला, पाहू शकता छान असं पीठ तयार आहे आपलं. त्याचं टेक्स्चर पाहू शकता तुम्ही. एक तासानंतर आपण पोळ्या करायला घ्यायच्यात. पुरी लाटून घेत घेऊन त्यावर तेल आणि पीठ लावून घेतलं होतं आणि पोळी लाटली आपण. या पोळीवर तेल सोडून घ्यायचं आणि छान दोन्ही बाजूनी कशी खरपूस भाजून घ्यायची. दुसऱ्या बाजूने देखील तेल सोडले. रंग बदलेल बदलेपर्यंत सगळीकडे कुठेही कच्चे कच्ची नाही राहिले पाहिजे, अशी आपण छान भाजून घ्यायची. मग गॅस अजिबात बारीक करायचा नाही, अदरवाईज ती वातड होते. मंद आपला रेग्युलर जसा गॅस असतो मध्यम याच्यावर तसाच ठेवायचा, मध्यम फ्लेमवर. पाहू शकता रंग किती छान आला आहे आपल्या पराठ्याला. खालची बाजू देखील छान उलटण्याच्या सहाय्यानेच प्रेस करून, कपड्याने वगैरे प्रेस नाही करत बसायचं, अदरवाईज तो आणखीन वातड होतो. छान मऊ लुसलुशीत पराठा झाला पाहिजे आपला. जिथे जिथे आपल्याला वाटतं शेकण्याची गरज आहे चेक करून तिथे आपण छान शेकून घ्यायचा आणि काढून घ्यायचा. असे आपण साधे पहिल्यांदा दोन तीन पराठे करून घेणार आहोत आणि नंतर मोदकाच्या पार पारीचे. तयार आहे आपला पराठा. आता आपण हा काढून घेणार आहोत. दुसरा पराठा देखील आपण सेम पद्धतीने करून घेणार आहोत. दुसरा पराठा केला आहे. केवळ रंगासाठी आणि कसा खुसखुशीतपणा आपण त्याला आणू शकतो, सर्व बाजूनी टिकण्यासाठी कसे आपण ते शेकून घेऊ शकतो, यासाठी मी ही सगळी प्रोसेस दाखवत आहे. पाहू शकता ती कडा देखील छान भाजून घ्यायच्या. आपण शेवटी याला तूप म्हणजे आत्ता तुम्ही भाजताना जर बाहेर न्यायचे असतील तर आत्ता शेकतानाच याला तूप लावायचं, म्हणजे मग ते छान टिकतात. तुपाचा वास नंतर येत नाही. शेवटी शेवटी तुपाचा वास यायला सुरुवात होते, तसं होत नाही जर शेकून घेतलेलं तूप असेल तर. पण आत्ता लगेच इथे घरातल्या घरात सर्व करायचे असतील तर आपण काढून घेऊन वरून तूप सर्व तूप टाकून सर्व केले तरी चालतात. दुसरा पराठा झाला आहे आपला. रंग पाहू शकता याचा किती छान असा.
खुसखुशीत पराठा तयार आहे. तिसरा पराठा तयार आहेत आपले. आता मोदकाची पारी केली आहे बघा, आणि पुरी लाटून मोदकाची पारी केली, त्यात तेल आणि पीठ भरलं आणि पोळी लाटून घेतली आहे. तिच्यावर आता आपण तेल सोडलं आहे एका बाजूनी. छान वरती तेल सोडून घेतल्यानंतर एक दोन मिनटानंतर पलटी मारून घेतलं आहे आपण. सर्व बाजूनी प्रेस करायचं आहे. पाहू शकता रंग आणि छान फुगलाय देखील तो. सर्व बाजूनी टम्म फुगलाय पराठा. आता दुसरी बाजू शेकून आपल्याला तो लगेचच पाहू शकता दुसरी बाजू देखील छान तयार आहे. काढून घेतला आपण. दुसरा देखील सेम पुरी लाटून घेतली आहे, तेल लावून घेतलं आहे, पीठ टाकून घ्यायचं आणि प्लीट्स करायच्या. मोदकाच्या पारीला जसे आपण प्लीट्स प्लेट्स देतो तशा, आणि मोदकाची पारी बंद करून घ्यायची आहे. पाहू शकता, यापेक्षा बारीक बारीक दिला तरी चालू शकतात, पण आपल्याला ॲज it is तो पराठाच लाटायचा आहे आणि आपल्याला तो छान असा फुलवून घ्यायचा आहे, म्हणून मग आपण ही प्रोसेस करतो आहे. छान तेल लावून दुसरी बाजू शेकून घेतो आहे. इथे देखील तेल सोडून घ्यायचं आहे थोडं.
अशा पद्धतीने केलेले पराठे आपल्याला प्रवासामध्ये नेल्यानंतर एक चार ते पाच दिवस तरी आरामात टिकतात. आणि जर असे तूप सोडून वगैरे जर आपण नेलेले असतील तर चहा किंवा कॉफी जे काही आपण घेतो, भाजीची गरजच लागत नाही. चहा कॉफी घेतल्यानंतर साधे रोल करून जरी आपण हा पराठा खाल्ला तरी चालू शकतो. नुसतं लोणचं, चटणी जी काही असेल आपल्याकडे त्या चटणीसोबत हा पराठा देखील आपण खाऊ शकतो. नंतर आपण यातून फ्लेवरफुल पराठा देखील करू शकतो. पाहू शकता या पराठ्याचा रंग किती छान आला आहे तो. तिसरा पराठा आपण मोदक केला आहे आणि पराठा लाटून घेतला आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला सगळे पराठे शेकून घ्यायचे आहेत आणि आता मी ते सर्व करणार आहे थोड्या वेळामध्ये. पण त्यापूर्वी मी पराठ्यांचं जे सांगत होते यातून आपण असेच आपण फ्लेवरफुल पराठे देखील करू शकतो. जिरे पूड, भाजलेली जिऱ्यांची पूड, जिरे टाकायचे, त्याचे देखील पराठे छान होतात. जिरे ओवा थोडा टाकून जरी केलं तरी त्याला फ्लेवर छान येतो. थोडी कोथिंबीर, नंतर कांदा पावडर देखील टाकून करता येतात पराठे छान. म्हणजे असं ग जिंजर गार्लिकची प पावडर जी असते ती छान असे आपले पराठे तयार झालेत, पाहू शकता. ती खुसखुशीत आणि अतिशय रंग छान आलेला आहे त्या पराठ्यांना. या पराठ्यांवर आता आपण तूप सोडून घेणार आहोत आणि लगेच सर्व करणार आहोत. फक्त प्रवासासाठी नेणार असाल तर तव्यावरच तूप लावून शेकून घ्यायचे, थंड करायचे आणि डब्यामध्ये पॅक करून घेऊन जायचे. पाहू शकता रंग किती छान आला आहे तो. कसा वाटला मैत्रिणींना व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कमेंट.